नमस्कार. शिंदेच्या विकास खात्यावर फडणवीस नाराज, अजित पवारांनी केलं स्पष्टीकरण. राज्याच्या राजकारणात विविध विषयांवर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाचं राजकारण सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मात्र असं असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेल्या नगर विकास विभागावर नाराज असल्याची चर्चा सध्या रंगली आहे. केंद्र सरकारच्या योजना प्रभावीमुळे राबवण्यामध्ये नगरविकास विभाग अपयशी ठरत असल्याच्या कारणास्तव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली. दरम्यान या चर्चेवर आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया देत या चर्चा फेटाळून लावल्या. ती माहिती यंदा खोटी असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं. त्यांच्या या प्रतिक्रियेनंतर आता या चर्चेवर पडदा पडल्याचं दिसत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेल्या नगरविकास खात्याच्या कामगिरीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नाराज असल्याची चर्चा आहे. केंद्र सरकारच्या योजना राबवण्यात नगरविकास विभाग मागे असल्याचं बोललं जात आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय, असा प्रश्न माध्यमांच्या प्रतिनिधींनी विचारला असता अजित पवार म्हणाले, ती माहिती धंद्यात खोटी आहे, असं एका वाक्यात उत्तर देऊन अजित पवारांनी हा विषय संपवून टाकला. दरम्यान राज्यात गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आता अवघे काही तास शिल्लक राहिले आहे. सत्तावीस ऑगस्ट पासून देशभरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. लाडक्या बाप्पांच्या आगमनासाठी अनेक जण उत्सुक असून आतापासूनच जोरदार तयारी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला. गौरी गणपती सणाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना ऑगस्ट महिन्याचे वेतन गणेश उत्सवापूर्वी देण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, यावर्षी आम्ही गणेशोत्सवापूर्वी म्हणजे उद्यापासून शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन देण्याचा जी आर काढला आहे. महाराष्ट्रातील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना जे वेतन दिलं जातं तसेच त्यांना पेन्शन दिली जाते, त्या सर्वांना सव्वीस ऑगस्ट रोजी त्यांच्या खात्यात त्यांचं वेतन जमा होणार असं अजित पवार यावेळेस म्हणाले. एकनाथ शिंदेच्या कामकाजामुळे देवेंद्र फडणवीसांनी नाराजी बोलून दाखवली, पण अजित पवार यांनी तो प्रश्न विचारल्याबरोबर त्याच्यावर न बोललेलं काही टाळलं. पण देवेंद्र फडणवीसांची नाराजी कुठपर्यंत? काय नक्की एकनाथ शिंदेचा गेम होणार की भाजपमधून एकनाथ शिंदे हे वेगळे पडणार? तुमचं मत काय मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.